नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार सहाशे चाळीस रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार दोनशे वीस रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार पाचशे रुपये आणि पुडिल सर्व साधारण राहत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्व सर्वसाधारण राहीत चार हजार पाचशे चाळीस रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार चारशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार सहाशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार चारशे रुपये त्रेव ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर दररोज पाहायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद